नमस्कार मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण आनंदी राहण्यासाठी काय काय करू शकतो ते पाहिले. त्यामध्ये आपण चांगल्या गोष्टी ऐकायला, वाचायला, बोलायला आपण शिकलं पाहिजे. त्याचबरोबर चांगल्या संगतीत आपण राहिलं पाहिजे हे आपण पाहिले. आणि आता या व्हिडिओमध्ये आपण आनंदी राहण्यासाठी काय काय करू शकतो ते पाहणार आहोत. तर आनंदी राहण्यासाठी आपल्याला अध्यात्माची सुद्धा जोड असली पाहिजे, त्यामुळे आपण पॉझिटिव्हसुद्धा राहतो. आपण देवावर विश्वास ठेवला पाहिजे. म्हणजे आयुष्यातील काही समस्यांवर वेळ हे औषध असते. कधीकधी आपल्याला परिस्थिती व्यवस्थित होण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो. काही काळ गेल्यानंतर परिस्थिती आपोआपच व्यवस्थित होत असते. जसे एखाद्या व्यक्तीला राग आला तर काही वेळानंतर ती व्यक्ती हळूहळू शांत व्हायला लागते. म्हणजेच त्यासाठी आपल्याला थोडा वेळ द्यावा लागतो. तसेच काही समस्यांच्या बाबतीतसुद्धा हो होत असते. काही समस्यांसाठी आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागतो, नंतर ती परिस्थिती आपोआप हळूहळू व्यवस्थित होते. आणि त्या मधल्या वेळात आपल्याला देवावर किंवा आपल्या गुरूंवर किंवा सद्गुरूंवर संपूर्ण विश्वास ठेवावा लागतो किंवा आपण तो ठेवलासुद्धा पाहिजे. आणि तेवढेच करून चालणार नाही, तर त्याबरोबर आपल्याला प्रयत्नसुद्धा करावे लागतात. कारण आपण जर म्हटलं की देव सर्व व्यवस्थित करेल तर असे चालणार नाही, कारण आपल्याला त्यासोबत प्रयत्नसुद्धा करावे लागतील, तेव्हाच आपली परिस्थिती सुधारेल. त्यासाठी आपण घरामध्ये रोजची देवपूजा ही केलीच पाहिजे. कारण देवपूजा करत असताना आपण सुरुवातीला देवघर छान स्वच्छ करतो, पूजा करतो, देवाला फुले वाहतो, छानपैकी दिवा अगरबत्ती लावतो आणि त्यामुळे आपल्याला खूप छान प्रसन्न वाटते, आनंदी वाटते आणि घरामध्ये सुद्धा अतिशय प्रसन्न वातावरण तयार होत असतं. आपल्या घरामध्ये आणि आपल्यामध्ये सुद्धा एक प्रकारची सकारात्मकता येत असते आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये विश्वास येतो की सर्व काही चांगलंच होणार आहे. आपल्या मनातलं आपण देवाजवळ बसून सांगू शकतो. कारण आता परिस्थिती अशी आहे की आपण ज्याच्या खांद्यावर डोके ठेवून रडतो तो खांदा तेवढा मजबूत असला पाहिजे. नाहीतर कधीकधी असे होते की ज्या व्यक्तीजवळ आपण आपल्या भावना व्यक्त करतो तीच व्यक्ती नंतर आपल्या परिस्थितीचा फायदा घेत असते. म्हणून आपण प्रत्येकाजवळच आपल्या भावना व्यक्त करत बसलो तर त्यामुळे कधीकधी आपली परिस्थिती अधिकच चिघळते. म्हणून आपल्या व्य भावना व्यक्त करताना सुद्धा आपण त्या कोणाजवळ व्यक्त करायच्या याचे भान ठेवले पाहिजे. आपल्या भावनांवर आपल्याला नियंत्रण ठेवता आले पाहिजे. नाहीतर एखादा विचार मनामध्ये आला किंवा कधीकधी आपल्या भावना खूप उफाळून येत असतात आणि त्या आपण लगेचच व्यक्त करतो, तर तसे न करता आपण आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवले पाहिजे आणि त्या योग्य ठिकाणीच व्यक्त केल्या पाहिजे.
त्याचबरोबर आपण सकारात्मक राहण्यासाठी नामस्मरणसुद्धा केले पाहिजे. देवपूजा करत असताना आपण नामस्मरण करतच असतो, पण इतर वेळेससुद्धा आपण नामस्मरण केले पाहिजे. त्यामुळे आपले मन मजबूत होत असते. दिवसातील काही वेळ का होईना आपण नामस्मरण केले पाहिजे. आपण एका जागेवर बसूनच नामस्मरण केले पाहिजे असे नाही, तर काम करताना सुद्धा आपण नामस्मरण करू शकतो. कारण बऱ्याच वेळा असे होते की आपण जेव्हा घरातील कामे करत असतो तेव्हाच आपल्या मनामध्ये जास्त विचारांचा गोंधळ होत असतो, कारण ती कामे आपली रोजचीच असतात आणि ती कामे करताना आपल्याला फारसा विचार करावा लागत नाही आणि त्यामुळे ती कामे करत असतानाच आपल्या मनामध्ये जास्त नकारात्मक विचार येत असतात. म्हणून घरातील कामे करताना जर आपण नामस्मरण केलं तर ते त्यामुळे आपले कामसुद्धा चांगले होत असते, लवकर होत असते आणि छानसुद्धा होते. तसेच आपल्याला काम केल्यानंतर थकवासुद्धा येत नाही. त्याचबरोबर नामस्मरण केल्याने आपले विचारसुद्धा चांगले होतात. अशा प्रकारे मनाला जर शांत आणि निवांत ठेवायचे असेल तर आपण अध्यात्माची जोड घेतली पाहिजे. माणूस हा आशेवर जगत असतो. आपल्याला प्रत्येकाला विश्वास असतो किंवा आपण विश्वास ठेवलासुद्धा पाहिजे की आज ना उद्या आपली परिस्थिती सुधारणार आहे आणि असा विश्वास ठेवून जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला यशसुद्धा मिळत असते. आणि अशा प्रकारे जीवन जगत असताना आपण जेव्हा अध्यात्माची जोड घेत असतो तेव्हा आपल्याला जगणे थोडे सोपे होऊन जाते आणि आपण शांत निवांत होतो. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.